काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
माझा मुलगा हरवलाय.
अरे देवा, गच्च बसतं ना कधी कधी.
मी बघू आता.
माझा फोन बाहेर राहिलाय.
माझा पण फोन बाहेरच आहे. अजित? No sir, Sujit. अरे बापरे.
मित्रांनो, मला सांगा, तुम्ही कुठल्या रूम मध्ये अडकला आहात का?
समजा कधी कधी आपण घाई गडबडीत घरातनं निघतो आणि मग आपला दरवाजा लॉक होतो. मग आपलं वाटतं, अरे आता मी काय.
फोन उचलत नाहीये तो. 35 तास झाले.
घरातून जाताना काही भांडण वगैरे झालं होतं का?
आम्ही अडकलोय. मला ना एक भन्नाट आयडिया सुचली आहे.
काय?
सकाळपासून टेन्शन मध्ये दिसतंय.
ते माझा जीव घेतील.
अगं बाई,
बापरे, तू चल पटकन.
अरे तुला वेड लागलाय का?
तुम्हाला वेड लागलाय.
कुठेही जाऊ नका, लवकर परत या. भविष्य बघा ते सांगतायत नका ते.
हे भारी आहे.
मग
आता
उघड ना प्लीज.